C Marathi, चर्चाही होणारच.
छत्रपती शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथं विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पीएचडी डिग्री प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये चंदगड तालुक्यातील जांभरे गावचे सुपुत्र सुनील शंकर कांबळे यांनी अर्थशास्त्रात पीएचडी संपादन केले. गरीब कुटुंबात जन्म घेतलेला हा मुलगा वयाच्या 10-12 वर्षात असताना वडील देवाघरी गेले. त्यानंतर त्यांच्या मातोश्री सोडून निघून गेल्या. तरी जिद्द न हरता कुटुंबाची साथ नसतानाही शिक्षण चालूच ठेवलं. हॉटेलमध्ये नोकरी करत आर्थिक घडी बसवली. सतत अभ्यास आणि उच्च शिक्षण घेण्याची आवड यामुळे जिद्दीला लागून त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं. डॉक्टर सुनील शंकर कांबळे हा प्रवास संघर्षवादी ठरला आणि सुनीलने आपले स्वप्न सत्यात उतरवलं. सध्या सुनील पुण्यातील HDFC बँकेत कार्यरत आहे. एकंदरीत चंदगड तालुक्यातील पुन्हा एकदा युवकानं अर्थशास्त्रामध्ये पीएचडी संपादन करत हा मान पटकावला. यासाठी सुनीलला गाईड म्हणून राजश्री शिवछत्रपती कॉलेज महागावचे माजी प्राचार्य डॉक्टर निवास जाधव यांचं योगदान लाभलं. तसेच रेफरी म्हणून professor doctor Kailas Thaware, Gokhale institute, Shivaji Vidyapeeth chairman professor doctor Subhash Kombde, विद्यापीठाचे HOD doctor professor Deshmukh, प्राध्यापक डॉक्टर अमर जाधव, विजय कानकेकर आणि हॉटेल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल कांबळे यांचं सहकार्य लाभलं. सुनीलच्या या यशामुळे त्याचं सर्व क्षेत्रातून अभिनंदन व कौतुक केलं जात आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.